shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. काल महाराष्ट्र राज्याचे कार्यसम्राट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे अहिल्यानगर ते संभाजीनगर रस्त्याच्या खराब अवस्थेमुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासाबाबत आमदार संग्राम जगताप यांनी लक्ष वेधलं. अजित पवार यांनी नेहमीच्या आपल्या कार्यतत्पर शैलीत विषयाचं गांभीर्य ओळखून तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना दूरध्वनीवरून संपर्क साधला आणि रस्त्याचं काम तातडीनं सुरू करण्याचे निर्देश दिलेत. या रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी ते सतत पाठपुरावा करतील असंही ते म्हणाले. सोशल मीडियावर झालेल्या ओळखीनंतर लग्नाचं आमिष दाखवून तरुणीवर केडगावच्या पानटपरीत आणि अरणगावच्या लॉजवर अत्याचार केल्याचा प्रकार समोर आलाय. जहीद फारुख तांबोळी असं गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. भंडारा जिल्ह्यातील तरुणीनं कोतवाली पोलिसांत तक्रार दाखल केली आहे. 4 वर्षांपूर्वी तिची जहीदशी सोशल मीडियावर ओळख झाली, तेव्हापासून ते एकमेकांच्या संपर्कात होते. तरुणी नागपूर येथून खासगी बसनं नोकरी शोधण्यासाठी पुणे इथं 2024 मध्ये गेली होती. बसमधून पेरणे फाटा इथं तिला उतरून घेत जहीद तिला भेटण्यासाठी गेला होता. पुढे तरुणीला कंपनीत नोकरी मिळाली. आपण दोघं लग्न करू असं जहीदनं तिला सांगितलं. त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवत त्याला होकार दिला. त्यानंतर हा सगळा प्रकार घडला. दसऱ्याच्या दिवशी कुटुंब काही वेळाकरिता घराबाहेर गेल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी घराच्या सेफ्टी दरवाजाचं कुलूप तोडत आत प्रवेश करून कपाटातील सुमारे 6,90,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना नगर शहरातील वाकोडी रोडवरील सागर व्हिडिओकॉन कंपनी समोर असलेल्या डॉक्टर कॉलनी इथं 2 ऑक्टोबर रोजी रात्री 8:15 ते 10 या कालावधीत घडली आहे. याबाबत राहुल सुनील ससाणे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अहिल्यानगर शहरातील एका महिलेच्या घरात घुसून तिच्या 14 वर्षीय मुलीची छेड काढल्याची घटना घडली आहे. यानंतर पीडित महिलेला शिवीगाळ करत मारहाणीची धमकी दिली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात तरुणासोबत त्याच्या पत्नी विरोधात गुन्हा दाखल केलाय.
पीडित महिला नगर शहरातील एका भागात आपल्या कुटुंबासोबत भाड्यानं राहते. शनिवारी रात्री कामावरून ती घरी परतली असता अजहर मेहमूद सय्यद यानं तिच्या घरात घुसून तिच्या 14 वर्षीय मुलीची छेड काढली आहे. याबाबत त्यांनी आरोपी अजहरला जाब विचारला असता त्यानं तिला शिवीगाळ करत मारण्याची धमकी दिली. यावेळी अजहरच्या पत्नीनंही पीडित महिलेला शिवीगाळ केली. या घटनेनंतर पीडित महिलेनं फिर्याद दिली आहे. नगर शहरातील माईवाडा बस स्थानक परिसरातून जामखेड तालुक्यातील 15 वर्षीय अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. अज्ञात व्यक्तीनं पळवून नेल्याचा संशय तिच्या मावस भावानं व्यक्त केलाय. कोतवाली पोलीस ठाण्यात अपहरणाबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.